नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील चांदसैली घाटात पिकअप वाहनाचा भीषण अपघात झाला आहे. अतिशय दुर्दैवी अशी घटना. astamba rushi महाराज यांच्या यात्रेतून दर्शन घेऊन परत येत असताना भाविकांच्या वाहनाला दरीत अपघात झाला. वाहनावरील नियंत्रण सुटल्याने सदरील वाहन दरीवरून खाली कोसळले. यात जवळपास सात ते आठ भाविकांचा मृत्यू झाला आहे, तर दहा ते बारा प्रवासी गंभीर जखमी आहेत. भाविकांवरती धनतेरसच्या दिवशी आज सकाळी हा मोठा काळाचा घाला आल्याने नंदुरबार जिल्ह्यात एकच शोककळा पसरली आहे. आमदार राजेश पाडवी यांनी संबंधित सर्वच जखमींना योग्य ती मदत करण्याचे जाहीर केले आहे. परंतु चांदसैली घाटात असे अपघात होतच असतात, परंतु हा जो अपघात आहे हा अतिशय भीषण असून यामध्ये जवळपास सात ते आठ प्रवाशांचा, भाविकांचा या ठिकाणी मृत्यू झाला आहे. श्रद्धेसाठी भगवान astamba rushi यांच्यावरती असलेल्या श्रद्धेपोटी भाविक दर्शनासाठी गेले होते, परंतु तिथून परत येत असताना सदरील अपघात झाल्याने सर्व ही खंत प्रत्येकाच्या मनात व्यक्त होत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील चांदसैली घाटात झालेला हा अपघात एवढा भीषण होता की त्या ठिकाणी उपस्थित नागरिकांनी ज्यावेळेस हे सर्व चित्र पाहिले तर ते देखील भयभीत झाले. अतिशय भयंकर रस्त्यावरती या ठिकाणी सर्व भाविक पडलेले दिसून आले, जखमी अवस्थेत तर काही मृत अवस्थेत. त्यामुळे सर्वात प्रथम त्यांना मदत करताना देखील अडचण आली. गावकऱ्यांनी व त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या नागरिकांनी तात्काळ जखमींना रुग्णालयात दाखल केले. सदरील अपघात खरोखर एक भावनिक व मनाला विवंचना देणारा असून या संदर्भात नंदुरबार जिल्ह्यात शोककळा पसरली असल्याचे चित्र दिसत आहे.